जी गाडी आपली व्हॉट्सअपवर जमली शकते. इथं सैराट आणि इथं आपला सुलतान थांबलाय माझ्या जोडीला आपल्या. तर हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं राज ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज परत आम्ही चालू आहे धामणगावला शर्तीना. तर बघू शकता आपला मस्त वासरू तयार आहे आपला आदत किंग सैराट आणि त्याच्यानंतर तसंच आपला बक्या भाई बघा इथं बांधलेला आहे आपला. बघा बक्या भाई पण आपला रेडी आज सज्ज झालेले आहे दोन्ही मस्त आपल्या सैराटची शर्यत आज जमलेली आहे. वापस आता तुम्हाला दाखवतो आपली बैल इथं मस्त आहेत बांधलेले. भैरव आहे, नाचा आहे, आपला कन्हैया आहे आणि वापस वरती दोन आपल्या खिल्लार गाय आणि त्यांचा एक बच्चा आहे. चला आता तुम्हाला भरपूर काय अजून तिकडे गेल्यावर दाखवतो शर्तींना, खूप मजा येणार आहे. आता मस्त पब्लिक पण सज्ज झाली आपली, सर्व पार्किंगला बसले दादाच्या इथं जाऊन सर्व. चला आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. बघू शकता आज कन्हैयाला पण धुतलेलं आहे आम्ही लोकांनी, चमकते बघा आपला हिरा कन्हैया. आणि त्याच्यानंतर आपला भैरव, स्पीडचा वादशाह भैरव आणि त्याच्यानंतर नाचा शेठ आपला बसलेला आहे तिथं. चला आता इथं बैल झालेले आहेत, भेटतो मग तुम्हाला डायरेक्ट अड्ड्यात जाऊन. हे दोघांना न्यायचं आपल्याला, बाक्या भाईला आणि सैराटला. हे येतोय का कुठे तू? इकडे इकडे दिसत नाही, जवळ ये जरा. बघा मित्र आपला भाऊ, बघू शकता सैराट निघाला टेम्पोत भरायला आता. वापस आपला बक्या भाई पण येतोय पाठीमागून. ह्यो आला बक्या भाई, ह्यो आपला बच्चा. हे सर्व सज्जित जाण्यासाठी इकडे सैराटला पाणी प्यायला लावलंय. बक्या भाईला इथं धरून ठेवलेलं आहे.
एक पिवशी आहे तिथं, हा ना निक्या. कुठला आहे टाकतो? उजवी. याला ड्रायव्हर साईडला घेऊ ना. उजव्या साईडला. याला ना? इथं या साईडला, त्या साईडला, त्या साईडला. देऊ का लाकडं? थांब, थांब. थांब त्याला बोल. नाही येणार की? येणार नाही बोलला? असू दे शाळेत.
तर फायनली आता आम्ही लोक निघालेले, बैल बिल भरून झाला आपल्या आता सर्व. आता चला जातो धामणगावलाच भेटतो डायरेक्ट अड्ड्यामध्ये. फुल मजा येणार आहे आज पण शर्तींना. आपला बक्या भाईला पहिरे आज मस्त भारीवाला आणि चांगली शरद खेळणारे आज बक्या भाईची. चला let's go, आता तुम्हाला थोड्याच वेळात अड्ड्यात भेटतो. चला तर फायनली आता आपण पोहोचू मैदानात, म्हणजे पोहोचू काय पोहोचलोच आहेत. आपल्या जोडीला दादू वापस पट्टूभाई खाली बसले आणि रामदा बसलाय खाली आणि वापस आपला सतूभाई येतोय. त्याच्यानंतर आपला नितेश दादा पण पाठीमागून येतोय आणि वापस काल दादूदा गाडी चालवतोय. आणि बाकी थारमध्ये आपली पब्लिक आहे, गौऱ्या बिवऱ्या सर्वजण. मैदान आपल्या समोर आहे, तुम्हाला दाखवतो बघा, एक मिनिट थांबा.
तर फायनली आपला बैलांना रस्ता वगैरे दाखवून झालेला. आम्ही जरा चाललोय, दादाने एक काम दिलं ते करायला. चला आता येतो जाऊन, बैल तिकडे बांधलेला दाखवतो तुम्हाला थोड्या वेळात बैल पण. आणि आपला बक्याला पण मस्त पायरा आहे. आणि आपली जुनी गाडी सैराट सुलतान, ती तर माहितीच आहे तुम्हाला सर्वांना. आजपर्यंत एक पण गाडी नाही हरली त्या जोडीची, आज पण तीच गाडी आणि आज शरद जमवून आहे आपले. चला आता भेटतो तुम्हाला मैदानात थोड्या वेळात. शकते इथं सैराट आणि इथं आपला सुलतान, त्याच्यानंतर आपला बक्या बाय छोटा कॉकटेल इथं बांधलेला आहे. वापस इकडे सर्व पब्लिक उभी आहे. बघू शकता आज आपल्या बक्या भाईचा पायरा, आज हा पायरा आहे बक्या भाईला. वापस बक्याला आता इकडे घेतलं, दोघांना जोडीला बांधायला घेतलंय. जी गाडी आपली व्हॉट्सअपवर जमली होती सैराट सुलतानची, ती गाडी काढली, आता खालती पळायला चाललंय. चला आता खालती भेटतो तुम्हाला, मस्त गाडी पळणार आहे आज पण पहिल्यासारखीच. चला भेटतो. हो सुलतान आपला सज्ज आहे खालती पळण्यासाठी.
त्या दिवशी असतो.
भाऊ आता जायचा खाली, काय बोलतो? हो बघा मगाशी आपल्या जोडीला येणार होता, पण मला जोडीला काय आला नाही हो, नितेश दादाच्या जोडीला आला नंतरून. चला आता जातो खालती, पब्लिक आहे आपली सर्व.
त्याला तिकडे दगड.
तर बघू शकता इथं सैराटची गाडी झोपायला लावली बघा, सैराट आणि सुलतानची गाडी. यो पैठा इथला मस्त एकदम लमसम पैठा, एकदम भारी पैठा, एकदम दूर आहे बघा, पक्का दूर आहे.
गावदेवी प्रसन्न वर्तली. सुंदर गाडी मैदान जमेल आहे. स्वर्गवासी सुदाम नामदेव पाटील, भव्य आकाश पाटील वडपे भिवंडी यांना या ठिकाणी जोड झालेला आहे. आणि गावदेवी प्रसन्न आद्विका कैलास पाटील कशिश कोपर. सुंदर गाडी मैदान जमलेली आहे आणि सुंदर गाड्यामध्ये लढत चालू आहे बघा. सुंदर लढत चालू आहे. आत्ता आले शर्यतीमध्ये डावी साईड विजय झालेली आहे चालका.
तर नेहमी सारखी आपली गाडी सुटली आणि आपली गाडी झाली. कधी ना हरणारी गाडी सैराट आणि सुलतान. तर आता आकाश दादा आपला काहीतरी बोलणार आहे जोडीला. काय बोलतो आकाशच्या गाडी झाल्याबद्दल?
सगळी मला बोलत गाडी होणार नाही, आकाशची गाडी होणार नाही, कारण मी करून दाखवला. मी नाही माझ्या बैला करून सैराट सुलताननी करून दाखवला.
काम 25 25 काम, अजून 50 बाकी आहे.
हा, 25 झालाय, अजून बक्या भाची पण गाडी आहे. चला आता एक काम तर झालं आपलं, आता दुसऱ्या कामाच्या मागे लागू.
सगळ्यांना नाकार, सगळ्यांना नाकार. आता तिरे मला गाडी जमवत जमवती
A1 जोडी, A1 जोडी, सैराट सुलतान A1 जोडी.
एवन जोडी ना कधी हरणारी नाही, कधीच नाही हरली.
एवन जोडी हात नाही करा आमच्या.
जेव्हापासून जोडी जुळली तेव्हापासून एक शरत हरली सुद्धा नाही.
पहिल्यांदा काम बैल केलतान.
हा
चला चला चला.
आपली गाडी झाली तर आता कसं वाटतंय?
मस्त वाटतं.
कशी पळाली गाडी?
एक नंबर पळाली. आता 25 झाला, आता 50 होणार आहे.
नक्कीच मस्त गाडी झाली एकदम. सैराट आणि सुलतानचे फोटो बिटो काढून झालेले आहेत. आता गाड्या सोडायला घेतल्या वापस. आपली बक्याची आणि ती बैलाची गाडी जमलेली, पैरा जो आहे त्याची. आपला बक्या भाई आणि पिस्तनची गाडी पण जमली. आता एक गाडी झाली, आता ही दुसरी चालवली खालती. आम्ही लोकांनी पाणी करायला घेतलं इथं. वापस या दादांचा बैल बघू शकतात. चला आता भेटतो तुम्हाला डायरेक्ट खालतीच जाऊन. बघा आपला बक्या भाई सज्ज आता खालती जाण्यासाठी ना, त्याचा जल पैरा केलेला तो पण पिस्तन पण आला बघा. आपला बक्या भाई चालला आता खालती.
ए संत्री चप्पल घालून ना तिथं असतं का? राहू दे ना, चालता चालता घाली ना.
भाऊ देव करा ना.
हा काय
आता आम्हाला काय माहिती, इथं आल्यावर त्यांच्या माणसाने.
गेली गेली गेली. पब्लिकचा मस्त पळाला. यंदा थांबलाय माझ्या जोडीला आपल्या बक्या भाई उर्फ छोटा कॉकटेल आणि पिस्तन. ही गाडी गेली खालती पळायला, आम्ही थांबलो इथं, गाडी आली नाही अजून, त्याच गाडीची वाट बघतोय. बघू आता येईल गाडी वाटतं थोड्या वेळात. हे काका भेटलेत आपल्याला. काय बोलता काका, बाकी बरेच ना? तुम्हाला आता युट्यूबवर दिसाल तुम्ही उद्या, युट्यूबला टाकेल व्हिडिओ मी, टाकू ना? चला बा.
गाडी येते आणि सुंदर लढत चालू आहे, सुंदर लढत.
एकदा आपली माणसं कशी आहेत सुटले नाचत तिकडून. बक्या व्हायची पण गाडी झाली एकदम पद्धतशीर मध्ये गाडी झाली बक्या व्हायची पण. चला 25चा 50 झाला, बक्या भाईनी पण गाडी मारली आणि पिस्तननी. गौऱ्या भाई आता तू काहीतरी बोल, फक्त बाईट बीट दे जरा चांगली.
गाडी तासात जाऊन मग गाडी लागली.
गाडी पूर्ण स्टार्टिंग टू एंड तासात गेली, पण गाडी
70% गाडी तासात पलवती, तरी पण गाडी झाली एक छकड्यात.
एक छकड्यात झाली तासात पळून पण आपला बक्या भाई आणि पिस्तन भाई काम दाखवला, मस्त पळाले बैला आपली. तशी व्हिडिओ तर टाकलच मी. चला आता भेटतो तुम्हाला, 25चा 50 झाला. हा बक्या भाई आपल्या हातात बऱ्याच दिवसानंतर पकडला मी. एक नंबर आजची शर्यत पूर्ण तासात पळून पण पुढे येऊन बैल निघला आणि शर्यत केली, ते पण तासात पळून एका छकड्याच्या अंतरावर गाडी केली आपल्या बैलाने. मग कसा मास लावून उभा बघा ह्यो पोऱ्या, ओळखीचा का ह्यो पोऱ्या कोण? हा अच्छा.
तर फायनली आता आम्ही लोक निघालोय घरी जायला. मस्त शर्ती झाल्या, दोन शरत मारल्या, एक सैराटने आणि एक बक्या बाईनी. दोन्ही पण मस्त एक एक छकड्याच्या अंतरावर झाला. आता निघालो घरी जायला. आपल्या जोडीला दादूदा आहे, वापस रामदा. काय बोलतो रामदा, दोन गाड्या झाल्याबद्दल?
चांगल्या गाड्या आल्या.
कशा पळाला आपला सैराट आणि बाक्या?
चांगलं एक एक छकड्याचं अंतर दिलेलं आहे.
तर फायनली गायज आता जेवढ्यात पोहोचलो घरी मी. काय बोलतो बाबा, आताच पोहोचलो घरी. बघू शकता बैला याला बांधल्यात, आता यांना खाना बिना टाकतो. चला, ह्यो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जॅक बाय इकडे, जॅक बाय इधर आ, इधर आ. यो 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 व्यक्ती आज शर्तींना आला नव्हता, त्याचा बापूस आलता, त्याला घ्यायला तो पळाला शाळेत. बघा आता चेहरा लपवतोय, बघा कसा आहे. चेहरा हाको रे, वापस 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 कर ना आता वापस. नाचत होता बघा आता बाल्टी डोक्यावर टाकून.